नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आजचा प्रवास आपला असणार आहे ganpatipuleला, तो म्हणजे मीरा भाईंदर ते ganpatipule असा प्रवास आपला गणेश कृपा या गाडीने असणार आहे. तर वाजले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि गाडी येते आहे आता विरारवरून. आम्ही आहोत काशीमीरा ब्रिज संपल्यानंतर जो स्टॉप आहे तिथे आम्ही थांबलेलो आहे. तुम्ही बघू शकता समोर बघताय ना, काशीमीराचा ब्रिज आलेला आहे, तिकडे एंड झालेला आहे ब्रिज आणि त्याच ब्रिजच्या पुढे मी थांबलेलो आहे. माझ्यासोबत आज मनाली देखील आहे. सो मनाली पण असणार आहे आपल्या ganpatipuleच्या प्रवासाला. तर आपला प्रवास मीरा भाईंदर ते ganpatipule असा असणार आहे, तो म्हणजे गणेश कृपा ट्रॅव्हल्सने. सो मंडळी बघू शकता तुम्ही काशीमीराला आपण ना कुठे थांबलो तुम्हाला दाखवतो. हे आहे हॉटेल माय होम, याच्यात आपण समोर थांबलेलो आहे आणि हा रोड जातो डायरेक्ट सीधा दहिसर चेक नाक्याजवळ, दहिसर चेक नाक्याजवळ आणि हा येतो काशीमीरावरून. आणि समोर बघू शकता सनराईज स्पा असं एक तिकडे दुकान आहे आणि समोर आहे हॉटेल माय होम, यांच्या समोर आम्ही थांबलेलो आहे. काशीमीरा हा जातो दहिसरला. सो मंडळी वाजले 4 वाजून 58 मिनिटं आणि आता आपली आलेली आहे बस, पाहू शकता परफेक्ट 4 वाजून 59 मिनिटं. चल फायनली मित्रांनो बसमध्ये बसलेलो आहे, पाहू शकता आली आहे परफेक्ट 5 वाजता आणि आमची सीट नंबर आहे जी आणि एच, एच विंडो आहे. ऑलरेडी मी ऑनलाईनच बुक केली होती. तुम्हाला गाडीचं एकदा इंटरव्ह्यू दाखवतो. सो मंडळी असे एंट्री करून गाडीचा असा हा इंटेरियर आहे, पाहू शकता. गाडी सध्या खाली आहे, नंतर फुल झाली तर आपल्याला सीटा दाखवायला भेटणार नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. शेवटपर्यंत आपण आलेलो आहे, शेवटपर्यंत अशा सीट आहेत. 2x2ची गाडी आहे, पुशबॅक नॉन AC गाडी अशी. फक्त इथे अशा हँडल पण पकडायला दिलेलं आहे, जेणेकरून आपण जर उभे असू तर हँडल पकडू शकतो. सो मंडळी गाडी कांदिवलीला थांबलेली आहे, पाहू शकता. तुम्हाला मी गाडी दाखवली नाही बसताना. सो हा आहे गाडीचा आपला फ्रंट लुक, पाहू शकता तुम्ही, आणि हा आहे गाडीचा राईट साईडचा लुक. गाडीचा नंबर आहे MH 01 CQ 7608 आणि ही गाडीची आहे लेफ्ट साईड.
आणि सेम आहे सामान कक्ष, इथे बॅटरीसाठी आहे, राखीव टायर, सामान कक्ष, सेम अशी गाडी आहे. आणि मंडळी बघू शकता हा आहे गाडीचा कॅबिन व्ह्यू. इथे आहे स्टेअरिंग, स्पीडोमीटर आहे, इथे देवबाप्पांना हार घातलेले आहेत, इथे मिरर देखील आहे, फॅन आहे, इथे क्लिनरसाठी सीट आहे बसण्याकरिता, इथे सुद्धा ही सीट फोल्ड होऊ शकते, वरती देखील आहे. असा फ्रंटवाला गणेश कृपाचा लुक आहे. मंडळी संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि गाडी आहे ना या कांदिवलीच्या स्टॉपला थांबते आणि इथून गाडी निघते 6 वाजता. तर या स्टॉपवरनं गाडी 6 वाजता निघणार आहे, म्हणजे इथून रवाना होणार 6 वाजता आणि डायरेक्ट जाणार. जे जे मेन स्टॉप घेऊन आहे सायन मार्गी किंवा भांडूप मार्गी गाडी जाते. बघू आता कुठून जाते गाडी. मला असं वाटतं भांडूप मार्गी गाडी जाते. जसे जसे स्टॉप येतील तसे ते तुम्हाला मी सांगेनच. तर कांदिवलीला गाडी थांबलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो. प्रत्येक सीटला ना असं कवर टाकलेलं आहे आणि त्यावर गणेश कृपा जगदंबा बॅजिंग टाकलेली आहेत आणि वरती असे सुगंधित राहण्यासाठी गाडी ही अशी एअर फ्रेशनर पण लावलेले आहेत, याला एअर पॅकेट असं बोलतात. आणि गाडीमध्ये आम्ही सध्या आता दोघं आणि 3 म्हणजे 4-5च पॅसेंजर आहेत. कांदिवलीला 6चा टाईम दिलेला आहे पॅसेंजरला, त्याच्यामुळे इथे कांदिवलीला थांबलेली आहे गाडी. सो मंडळी भरपूर इथे गाडी थांबलेली आहे. तिथे बघू शकता श्री बालाजी गाडी पण थांबलेली आहे. पुढे मी तुम्हाला गाडी दाखवतो. आपली बोलू गाडी थांबली आहे तर बाळू मामा प्लस दुसरी एक बाळू मामा, बाळू मामाच्या 2 गाड्या थांबलेल्या आहेत. आणि बघू शकता हा आहे कांदिवलीचा स्टॉप आणि इकडे चालली आहे श्रीनाथ गाडी. तर भरपूर अशा ना प्रायव्हेट बसेस इथे थांबलेल्या आहेत या स्टॉपसाठी. मी या गाडीचे तुम्हाला तिकीट कॉस्ट सांगतो. या गाडीचे तिकीट कॉस्ट आहेत ना, मी ऑनलाईन ॲक्च्युली बुकिंग केलेली 2-4 दिवस आधी, तर त्यामुळे मला तिकीट दर भेटला आहे 1000 रुपये आणि आम्ही आणि मनाली असल्या कारणाने आमच्या तिकीटचे दर 2000 रुपये झालेले आहे. आणि त्याच्यानंतर जर मी बघितलं तर तिकीट दर कमी झालेले, 800 रुपयाचा तिकीट दर चाललेला आहे. तर तुम्ही पण मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की ऑनलाईन बुकिंग करू नका. जर तुम्हाला ganpatipulela जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट बुकिंग करा, कारण की आता मी बघतो तर डायरेक्ट बुकिंग 800 रुपयाने होते.
आणि ऑनलाईन बुकिंग 1000 रुपयाने होत होती, पण मी सीट नाही भेटणार म्हणून मी आधीच बुकिंग केली. त्याच्या म्हणजे मला जरा पुढची सीट पाहिजे होती, कारण की आपण शूट करणार होतो, त्याच्यामुळे मी आधीच ऑनलाईन बुक केलेली होती. तर तुम्हाला मी सजेस्ट करेन ऑनलाईन बुकिंग करू नका, डायरेक्ट बुकिंग करा, थोडं तिकीट दरमध्ये फरक भेटेल. सो फायनली मित्रांनो 5 वाजून 57 मिनिटाला कांदिवलीवरनं गाडी रवाना झाली आहे. आता आपला पुढचा स्टॉप असणार आहे मालाड. मालाडला गाडी थांबणार आहे ओमकार बिल्डिंगजवळ. सो मंडळी 6 वाजून 6 मिनटं झाली आणि गाडी आलेली आहे मालाडला. सो मंडळी गाडी आहे ना सांताक्रूजला लेफ्ट मारून चेंबूर लिंक रोडला गाडी लागलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही हा एक कुर्ल्याचा मार्केट आपला.
गाडी आलेली आहे हॉटेल न्यू मिलन पॅलेसला. वाजले आहेत रात्रीचे 9 वाजून 38 मिनटं. गाडी जरा लवकर आली आहे, बरंच जरा लवकर आली, कारण की आपला प्रवास जरा लवकरच होईल आणि आम्हाला गणपतीपुळ्याला पण लवकर जाऊन दर्शन घेऊन पुढचा प्रवास पण करायचा आहे. चला आता गाडी आली आहे न्यू हॉटेल मिलन पॅलेसला, जेवूया आणि पुढचा प्रवास बघूया.
म्हणजे कमी म्हणजे काय, आपण रेग्युलर गाडी काढतो ना तशी गाडी बाहेर गणपतीपुळ्यातून निघते म्हणजे विचार.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजले आहेत सकाळचे 7:30 आणि आम्ही ना ॲक्च्युली 4 वाजता पोचलेलो, तर मला काय नंतर शूट करता आलो नाही. श्री चंडिका देवी मंदिर ganpatipule या ठिकाणी उतरलो आणि तिकडे तुम्ही पाठी बघू शकता SK royal lodge आहे, तर तिकडे आम्ही रूम बुक केला, कारण की आम्ही रूम वगैरे काय बुक केला नव्हता. भरपूर आम्ही इथे पुढे पण गेलेलो रूम बघायला, पण सर्व फुल पण होते आणि रेट पण जास्त होते. मग आम्ही इकडे एकदा चौकशी केली तर इकडे रेट पण स्वस्त होते. रेट पण सांगतो आणि रूम पण तुम्हाला सांगतो. रूम पण ना एकदम मस्त आहेत आणि बाथरूम पण चांगलं भेटलेलं आहे आणि रूमला ना बाल्कनीसुद्धा अटॅच आहे. सो मंडळी बघू शकता हे आहे चंडिका देवीचं मंदिर. आम्हाला ह्या स्टॉपला सोडलं. हा येतो आपला इथून मुंबईवरनं रोड आणि इथे गणपतीपुळ्याला बस थांबते आणि पुढे जाते ती आपली गणेश कृपा जयगड खंडाळाला. सो आम्हाला या स्टॉपला थांबवलेलं म्हणजे चंडिका देवीच्या मंदिरला, आणि चंडिका देवीच्या मंदिरच्या समोर आपला SK royal lodge आहे.
सो हा रोड येतो मुंबईवरून आणि हा जातो भक्तिनिवासला, लेफ्टला गेला चंडिका देवीच्या मंदिरजवळ.
सो मंडळी बघू शकता अतिथी बाजार, तिथूनच त्याच्या समोरून हा रोड गेलेला आहे गणपतीपुळ्यासाठी, म्हणजे मंदिराकडे जातो हा रोड. आणि तुम्ही पुढे येताच बघू शकता हे असं भलं मोठं झाड आहे, मला असं वाटतं हे पिंपळाचं झाड आहे वाटतं. सो आता आपण गणेश मंदिराकडे चाललो आहे, म्हणजे गणपतीपुळ्याकडे चाललो आहे आपण. सो मंडळी तुम्ही बघू शकता, फोन आला कोणाचा तरी. सो मंडळी बघू शकता तुम्ही, आपण गणेश मंदिराकडे जातोय ना तर भरपूर आपल्याला हॉटेलसुद्धा दिसत आहे. पण कसं माहिती आहे का, हे गणेश मंदिर जवळ असल्या कारणाने हॉटेलचा रेट पण असू शकतो, काय आयडिया नाही. पण आपण ज्या ठिकाणी हॉटेलला थांबलेलो तिकडे आपण 4 वाजता चेक इन केलं आणि चेकआउट आपलं 3 वाजता असणार आहे दुपारचा. आपण कारण की संध्याकाळी निघणार आहे. पण आपला त्याचा रेट आपल्याला पडला आहे 1000 रुपये, थोडा कॉस्टलीच जातो आहे. पण आता मी बोललो हॉटेल बुक पण केलं नव्हतं आणि सकाळी सकाळी हॉटेल भेटणार नाही, त्याच्यामुळे आम्ही तो घेऊन टाकला. त्याच्यापेक्षा पण हाय रेट आम्हाला सांगत होते, पण तिकडे आम्हाला स्वस्त रेट भेटला म्हणून आम्ही तोच बुक केला आणि आम्ही तिकडेच राहिलो. चला आता आपण जाऊया गणेश मंदिर. बघू शकता बघा हॉटेल दुर्वांकूर, भरपूर असे हॉटेल आहेत, पण आम्ही तिकडेच बुक केला. तुम्ही पण कधी आलात ना तशीच एकदा चौकशी करा, तुम्हाला जिकडे रेट स्वस्त भेटतात तिकडेच बुक करा हॉटेल.
सो फायनली मित्रांनो गणेश मंदिराजवळ पोहोचतोय आम्ही. त्या लाईनीत उभे राहणार आहे. सकाळी सकाळी बघू शकता गर्दी नाही आहे. आपण पहिल्याच रांगेतून आपल्याला दर्शनाच्या आतमध्ये म्हणजे मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायला भेटतोय. आता पहिली लाईन समाप्त झाली आहे मित्रांनो. आता दुसऱ्या लाईनीच्या इथे आम्ही आलो आहोत, बघू शकता. सो फायनली मित्रांनो दर्शन झालेलं आहे, मस्त झालं. फक्त 10 मिनिटात दर्शन झालं आणि 9 वर्षाचा पहिला प्रसाद बाप्पांचा खातोय.
रत्नागिरीतील ganpatipule हे असे ठिकाण असून तिथे गणपती मूर्ती ही स्वयंभू असून या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायची म्हटल्यास तर या संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालणे होय. मंदिराच्या मुख्य द्वारपासून प्रदक्षिणा सुरू होते, ती मंदिराच्या उजव्या बाजूस प्रदक्षिणा संपन्न होते. मंदिर हे दर्शनाकरिता पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते. दर्शनाकरिता सकाळी येणे योग्य आहे, कारण एकदा काय सकाळचे 9 वाजले तर गर्दीला थांबणे काही शक्य नाही. प्रसादाची वेळ दुपारी 12:30 ते 2 व सायंकाळी 7:15 ते 8:15 पर्यंत असते. तो बोला गणपती बाप्पा मोरया.
सो फायनली मित्रांनो आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपण 7:30 आणि 8च्या दरम्यान गेलेलो तेव्हा गर्दी आपल्याला नव्हती आणि तुम्ही आता बघू शकता गर्दी किती आहे जसं आपलं दर्शन झाल्यानंतर. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता व्हिडिओ आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.